सूर्य, मस्त व्ह्यू आहे रे. मी ह्या गावात असून हा व्ह्यू पहिल्यांदा बघतोय.
ना
I love Konkan. मामाने घेतली नीरजची पप्पी सड्यावर. <laughs>
मामा
ए एवढा पण वर जायचं नाही.
अरे वर झाड आहेत.
कशाची?
करवंदाची, या करवंदाची
कच्च्या करवंदाची.
कैरी
हा चटणी बनते.
मी या गावचा आणि मीच पहिल्यांदा आलोय.
चल पायच लागले.
हा बघा नीरज वर आणि मामा खाली.
भाटाकडे जाऊन चौकशी तरी करून
ए हा बघ वर आहे इकडे,
कशामुळे
हा बघ इकडे लवकर ये.
लोक येत यादी दिली
तो बघ वर आहे तो बघ.
काय ए हा ए हा वर कधी पोचला?
पण आता भेटतात तर सगळ्या पाच वाजले, पाच साडेपाच आता जाऊन
तर माझ्या मागे सुंदर असा सनसेट आहे आणि तोच बघण्यासाठी आणि अनुभवण्यासाठी आणि ऑब्व्हियसली तुम्हाला दाखवण्यासाठी आम्ही, मी, मामा आणि धनश्री असेच फेरफटका मारतोय कुठेतरी. बघू कुठे जाऊ ते. नीरज तर टॅरेसवर मजा करतोय, तो काय खाली येत नाही आहे. त्याला बोलवलं तर कंटाळा येतो. हे लोक टाइमपास लय करतात.
सगळ्यांचे
नाही ते
म्हणून ते विचारून जाऊ जातात की नाही वर.
ह्यो दगड आता काय आता
वर थोडी जायचं आहे
मग कुठे? हे बघा चल, हे बघ चटणी तयार आहे मी.
असंच कुठे
मग आणि कसं करू?
ह्यो दगड
काहीतरी बोल.
तिच्या खाली जाऊ ना पायऱ्यावर सगळा तो ह्या बी सगळा काढू
मी बघते.
काय बघते?
अरे घर नाव नाही दिलं घरात.
हा तशीच काढू पाहिजे.
मग इकडे वर जाऊ नको का? जातात ना आता.
हा जात.
वर आहे का वर डोंगर?
कसे जातात?
हा
हो डोंगर म्हणजे बारी आहे ती काय डोंगरात.
जंगल
बाजू आहे ना
तिथून त्या मांगराकडून वाट आहे सर्व अशी.
मी काय बोलते, एवढं
कुठून?
त्या माडाजवळ
चालण्यापेक्षा कुदी मारून जाऊ दे का?
त्या मांगरापासून आहे तिथून, त्या
मांगराकडून
मांजरा कसं?
घराकडून अशी वाट आहे आडवी.
अच्छा आडी अशी वाट आहे का?
हा
ठीक आहे, आम्ही इथून जाऊ नंतर.
ह्या कोपऱ्यासून गेला असेल त्याला इथून ती शिवारी ते वर गेला का सरळ पुढे फाळी येत आहेत ते त्या हाताला.
कोपऱ्यातून ना आडी येत
काय नाही जावा तुम्ही बिझनेस काय नाही, फक्त पायाखाली काटे बिटे बघायचे.
पायात टोप पुढे काढण्याने बोल पुढे.
खैराची खुंटी
आणि काळगिऱ्या
याला भटकायची लय हौस आहे का?
मला बदलून टाकलं. बरं आहे नाही हे मागे लागले, चल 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 करून हे माझाच नव्हतं.
आता काय
ह्याला काय अर्थ आहे? सोड, मी वॉशरूमला जाऊन येते तोपर्यंत.
हे त्यांना पण घेऊन जा.
तू वॉशरूमला जाशील तोपर्यंत आम्ही गायब असू.
यांना नाही, बसले ते, झोपलेत ते माझे.
ए ए असं केलं तर मला
आम्ही गायब.
आली थांब. हे ते लहान.
थांब, पकड रे, चालू आहे. चांगली राह.
फोटो काढतेस का?
माझ्या
आता काढ, इथे बसा, मग ते सूर्याचा आणि तुमचं काढतो या. या इथे लवकर, सूर्य येतो त्यांचा.
हवं
सूर्य येतोय
हा,
हा, मस्त.
कुठे आहे सूर्य?
व्हिडिओ मी कंटिन्यू करू शकतो.
तो नाही, ते
कंटिन्यू.
हां,
सूर्याच्या आणि काढ. मग मला तिथे बसायचं.
नाही राहा, अशी राहा.
मामा, काय करायचं वर जाऊन?
हम्म?
वर जाऊन काय करायचं?
लाकडं घेऊन येतात ना.
मग लाकडं काय हाताने तोडणार आहे?
हम्म?
हाताने तोडणार आहे?
हा, जे भेटेल ते घेऊन येतात तुला.
म्हणजे पडलेली जरा लाकडं तोडणार नाही पडत, लाकडं गोळा करायला चाल, लाकडं गोळा करायला चालले.
हम्म हम्म झाडावरून जाऊ ना.
ठीक आहे, ही उचल.
ते लोकांनी जे तोडलेली ती नाही उचलायची. ती कुठे येते ना?
चला आपण जाऊया. तिथून जायचं ना, मग चला.
हा, ती ती येऊ दे ना, ती ती येते ना.
केवढा आहे, लांब आहे.
ए मामा, मामा, ओ मामा, ओय मामा, मामा इग्नोर का करतो?
का?
फालतू गोष्टी इग्नोरच करतो तो. रात्रीच वाघ वगैरे आले तर.
खाली बघ हा, खाली इथे चिरडू आहे.
चिरडू.
ए मामा,
हम्म.
प्राणी येईल ना, थांब ना तू माझ्यासोबत.
मग प्राणीच आहे.
र रस्त्यावरनं गेलो असतो तर
ए इथे सरडा नाही ना येणार?
असं बरं, रस्त्यावरून जाय,
काय झालं असतं?
खाली बघ, एक्सप्लोर.
आता कसं जाणार?
ए मामा, या खड्ड्यात पडलं तर काय होईल?
वाटेवर बघ पडून
सांग ना.
मारणार नाही तर लागणार. तो येतोय नाही येत आहे,
तो नाही येते का विचार. अरे ह्याच्यात केवढं लांब दाखवलं.
तो येत नाही.
विचारा, दिसतच नाही. एवढा बारीक.
पिट्टूसा पिट्टूसा.
हे तिकडे कसे गेले?
आम्ही आधीपासून इथे.
तिकडे वाट तर तिकडे आहे,
ह्या मामा या कुठून पण आणताय आम्हाला.
वाट इकडे आहे.
मामा किती घाई करता.
ह्याच्यात किती लांब वाटतंय.
वाईड अँगल आहे ना.
हा, जवळचा घर.
नमस्कार मित्रांनो, ए
हा सॉरी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं MumbaichaAshu या चॅनलवर एका नवीन भागात.
नमस्कार.
इथे का लपते माहीत नाही, बर ओजी
अरे
हा जी.
मामा आणि <laughs> Neeraj आज व्हिडिओमध्ये आहे.
Yes
सुंदर असा सनसेट आहे हा बघा, मस्त असा फोटो येते येऊ शकतो कोण उभा राहिला तर.
yes very good.
तर काढायचे आहेत आपले, काढूया, धनू काढेल, ठीक आहे.
हे नाही बरं ओके येस
कोण दे.
हां, माझ्याच फोनमध्ये काढ.
Very good.
तर आम्ही आता असेच बाहेर फिरायला आलोय, बघतोय काय काय करू शकतो काय नाही करू शकत, बघतोय आम्ही.
लाकडं जमा करायला आलो.
अरे मी
तिला तिला दे, तू उभा राहा, तू पण उभा राहा,
येस
का?
तिघे राहूया
फोटो काढतोय ना, तिघे राहे ना, मग तुमच्या तिघांचा मी काढू.
का बरं मी असं काय पाप केलंय जे की तुम्ही मला
तो ते कॅमेरा बंद कर.
इथे राहा इथे.
हे काळे का दिसतायत मग?
हा बस बस.
हा ते काळे दिसणार, उजेड पाठून पडतोय ना, काळा पडलाय.
मामामुळे माझ्यात का थोडं कलर आहे.
तर आता एक फोटो काढूया.
बंद कर ते, बंद कर ना.
ए नीरज असा काय उभा आहे?
काढ तू, क्लिक कर.
हा अरे थोडा खांदा खाली कर. थांब थांब.
लवकर क्लिक कर.
अरे काढ ना, यांचं इथे टाइम झाला.
एक मिनिट. काढलेत खूप सारे काढले.
मग खूप सारे का काढते, एकच काढ, बेस्ट काढ.
खूप सारे कशाला एकच काढणार.
हा
अरे बेस्ट कोणता बेस्ट मला
अरे तू राह उभी, तुझा काढू ना.
नको.
नाही मा का माझा का नको?
दे काढतो पटकन.
वेट मिनिट, पण कसं काढायचंय? उभं कसं राहायचंय?
तू कसं पण राहतो, काढ तिथे.
हे आंब्याचं झाड,
मँगो आले का बघ.
हे आंब्याचं झाड आहे ना,
एवढे मोबाईल कोणाचे आहेत?
आईचा आणि तिचा.
तर आम्ही आता असंच, जसं की मामाला सवय आहे गावात जाऊन जंगलात वगैरे फिरायची, जसे की मम्मी बोलली इसको भटकने की आदत है.
मला बदनाम केलं.
तर मामा
हम्म यस.
हे आपलं गाव नाही आणि आपल्याला जाऊ कसे तरी पण येण्याची वाट माहिती नाही.
कशाला मी दाखवतो ना, टेन्शन not.
मामा भूत असली तर
भूत
या गावात भूत नाही.
असं थोडी आहे भूत.
आज अमावस्या आहे.
काल होती,
हम्म
आज संध्याकाळपर्यंत आहे.
झाली की
फक्त जागा बघून नाही.
आ
तर
अशा पद्धतीने
खूप खूप
खूप जोर
हे पाणी नाही आणलं, तहान लागेल तर.
वर्षांनी आम्ही, मी आणि मामा असे कोणत्या तरी गावात डोंगरावर चढतोय आणि हा वाटेनी तर नाही नेता एवढं तर मला समजतंय.
काही वाट तर आहे.
अरे कोण
वाट अशी नसते रे.
माती बिती खणतायत म्हणून
इथून आहे,
कुठे
इथून आहे.
चल.
हे माहित नाही आणि चाललंय. <laughs> हे मामा
हा आता माणसं इथून रोज थोडी येत असतील.
फुलं टाकून जायचं ना.
मामा तर मामा, नीरज त्याच्या पुढचा
काय नाही, रस्ता नाही भेटला मग सरळ सरळ जाईल.
हो.
गडगड.
हे तर तिकडूनच आलं असतं ना, आता परत पाठी झाला.
नाही उघड. तिथे कोण आलाय?
ए ही वाट नाही बाई, संपली, डेड एंड आहे.
अरे टोचणारे काटे ते. आई ग, हे मामा पा
अरे वाट थोडी आहे ही.
नाही, आहे आहे.
अरे बाबा अशी वाट नसते.
ये मौत मौत का तमाशा देख.
हो, ही वाट अशी नसते पण आहे आहे जागा.
आम्हाला तुला रस्ता पाहिजे.
जागा एकदम काय प्लेन वाट दिसणार नाही. आहे आहे.
अरे बाबा कुठून नेतोय.
शी, हे काय घाण. ए, इथे कुठे जाणार?
आ
आता आम्ही कसे आलो?
अरे कुठला गल्ली?
माझ्या पायाला लागलं,
खाली बघून चल ना.
चामडं सोलपटलं.
Very good. खाली बघत नाही,
गावी आलं ते कळायला पाहिजे ना.
अरे काय आल्यापासून मी एवढा सेफ होतो, ह्यांच्याबरोबर राहिलो, पहिली इंजरी.
अरे पण इथून जायचं कुठून आहे?
खाली बघत नाही तो कॅमेरा.
खाली वाकून फाकून.
डोंगरात जायचं तर असं आहे ना, ते नाही. मग चल तिथं. तो नीरज दाखवतो वाट.
हेच खालून गेलो असतं तर काय झालं? मम्मी
ए मी काय <laughs> बोलतो,
काय बोलतो
किडा बिडा नाही आहे ना?
तुझ्या दादाचा किडा आहे
अरे चल.
तो बघ, तो दाखवतो वाटते सांगते.
हा
कुठेतरी सेफ जाऊया, सेफ रोडवर वगैरे, झाडा झुडपा हे काय.
वरच जाते सेफ होती
इथून उतरणार कसे ते मला बघायचं आहे.
जसं वर चढ.
डायरेक्ट ढकलणार आहे.
चढताना जोर लावून चढलो, उतरताना घसरंडी आहे पूर्ण.
ये इथून.
बाबा हा डोंगरात कसा जातो?
धनूने माझ्यासाठी झाड पकडलेलं आहे, त्यासाठी आम्ही धनूला धन्यवाद.
वय.
कुठला रस्ता?
चल भेटला बोल.
अरे रे या साईडून
खाली फक्त बघून मी पाय टाकलो.
इथे झाडं काय लागत नाही.
तेच आणि इथून रस्ता शोधायला पण झाडं थोडे.
हो.
अरे बाई, हे आता इथून कसा
ते बघ घर कुठे मेलं.
बाई माझा
हा ते बघा आमचं घर खूप लांब दिसतंय. ते थांब थांब, इथून एक फोटो मारतो, थांबा. व्ह्यू भारी आहे रे,
मग आणि तू म्हणतोस कुठे घेऊन चालला बघ नीरज.
व्ह्यू तर भारी आहे.
मामा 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 फोन.
नीरज आणि धनू, आपल्या नीरज आणि मामासाठी आपण तेवढं वन पॉईंट देऊया त्यांना की व्ह्यू त्यांनी भारीच दाखवला.
मी रे काय चिकट आहे
काळा कावळा बघ एकच आहे बसला खाली. अगं ते हे बघ, हे तर ते उन्हातून तापून ते मे- झाड मेले ते.
कॅमेरा.
कॅमेरा आहे,
हा चालूच आहे. ओके यस झालं,
ठीक आहे.
फोटो पाठव दादा.
व्ह्यू चांगला आहे.
पण थोडं लागलंय.
पायातून रक्त यायला लागले,
बघू.
बघू.
म्हणजे ते सालपट निघतात ना.
हा मग बघू रक्त कसं आहे. हे जे आहे ते जराशे रक्ती आले नॉनसेन्स.
सूर्य मस्त व्ह्यू आहे रे. मी ह्या गावात असून हा व्ह्यू पहिल्यांदा बघतोय.
मग
काय फायदा?
थांब, असा घेतो शॉट.
काय फायदा?
ये तुम्ही बनाला काय तिकडे
आशो बीच एक्सप्लोर.
ये
ये
काय व्ह्यू आहे.
काय व्ह्यू आहे.
काय होईल?
<laughs>
खतरनाक.
I love Konkan.
Konkan is my country.
Country.
मग
अरे बघा भेजा.
मग काय बोलायचं?
चल
फक्त खाली पाय देऊन बघ, हे झाडांचं काय नाही रे बाबा, हे झाडात नाही.
ये, अरे तोंडार काय सोडतो ना माल
ही सोड. ही बघ वाट भेटली. हा ही वाट आहे.
पाणी.
ही वाट आहे.
ही वाट. आता ते झाडं बिडं पडले होते म्हणून
पण आपण इथे करायला काय आलो?
लाकडं तोडायला.
लाकडं तिकडे ताटाच. ए हे टोचतंय.
काय ते काटे
तोच ते सोड, माझ्या नवीन चप्पल मध्ये काटा गेला. Thanks.
पुढे पुढे आणि इकडे काढी
जा पुढे.
हा टोचला किती जोरात.
आणि ही वाट काढ काढ.
भाई हा गावचा व्हिडिओ तर नाही वाटत आहे काहीतरी.
What काढ ते काटा.
कसला काटा?
त्यातलं दिसलं
काटा नाही मला ते लागलं तेच झोमत आहे.
तेच म्हणतंय.
बँडेड. मामा टॉवेल फाड आणि बाय.
हा जंगलामध्ये ते सर्वायवल स्किल्स दाखव, झॉम्बी अपोकॅलिप्स.
दाखव.
हे जरा झाड आहे थोडं बनियान आहे का?
ये आणि तरी काय काय
मामा तू लाकडं हाताने तोडणार आहे?
हम्म? मी दाखवतो ना तुला कशी दाखवतो.
पायाने असतील थोडं.
सगळं काटेरी झाड आहे, तर गोल फिरायचं. तुमच्या गावात झाडच नाहीये तेवढ्या वर येऊन सुद्धा. अरे करवंद, करवंद घे, कोकण झालं.
बघ मला माझा चष्मा आणायला पाहिजे होता.
ही बघ, ही बघ करवंद.
कच्ची करवंद खायची का?
चटणी बनते तिची, चटणी मस्त लागते
हा.
कशाची?
करवंदाची, या करवंदाची.
कच्च्या करवंदाची.
कैरी
हा चटणी बनते लागते
कशाची?
करवंदाची, या करवंदाची.
कच्च्या करवंदाची.
कैरी
हा चटणी बनते. ही बघ, ही हद्द बांध लावली ही बघ.
आणि आपण कोणाच्या हद्दीमध्ये आहे आता.
का रे?
हा
मग तिथे नाही जाऊ शकत मामा.
ए एवढा पण वर जायचं नाही.
अरे वर झाड आहेत, वर तर झाड आहेत.
कुठे वर? पण हे वाटतं हे संपलंय, एवढंच आहे डोंगर.
येत
नाही नाही,
हो
अजून खूप आहे, टॉप वर जायचं आहे.
चला वर.
खूप आहे, मग दिसलं असतं हे.
तर आलं तर बघू परत कोण येणार आहे.
तेच ना, आम्ही उद्या जाणार.
हो
परत कोण जाईल तर परत येऊ ना.
ए या साईड नेलं पाहिजे.
हॅलो, ते कमी कमी पण नाही.
Dhanu mass Dhanu taking all that for me.
Great. Yes,
Saviour.
Saviour. Dhanu is a life saviour.
but it's fact man, fact girl.
<coughs> धनूला वाईट वाटलं कारण इथे ती प्रत्येक व्हिडिओमध्ये भंकस करत असते माझी वगैरे, म्हणून तिला आता वाटलं की नाही चल ह्या
Yes yes.
अबे हार्ड.
व्हिडिओ ह्या व्हिडिओमध्ये थोडी चांगली दिसूया, नाही तर लोक बोलतील.
मी चांगलीच आहे, तू मला वाईट हे करतो यार. हे लोक बघ ना किती.
और
मामा मी चांगली आहे ना? मी अबे मी चांगली आहे ना?
what चांगली, what चांगली बट
म्हणजे माझं बिहेवियर चांगलं आहे ना?
yes yes yes.
बर, फक्त आशू दादा आहे जो की युट्यूबवर सगळ्यांना सांगत असतो मला.
What for what?
म्हणजे मी युट्यूबवर सांगतो तू बरोबर नाही, तू शैतान आहे.
हा, तुला तुला कंटेंट हवाय म्हणून तू काहीही करणार.
This is काठेरी झाड.
लोकांना खरंच वाटेल की धनू चांगली मुलगी आहे, पण असं नाही.
अरे भाई काय ठीक आहे.
तिचा खरा भाऊ आ तिचा खरा भाऊ
आणि त्यांचे काय झाडच नाही
त्याला विचारूया.
झाड
झाडच नाही. झाडची पत्ती त्यांची तिकडे एवढा लांब आलो तरी.
पण हे झाड का असं आहे?
मामा
I don't know. अरे ओ फुलाची झाडं एवढा लांब आलो, झाडची पत्ती झाडच नाही. काय खायचं म्हटलं काय बघायला.
शिव्या देतो.
Nonsense fucking man.
आता काय करणार एवढा लांब येऊन?
सुकली आहेत झाड, पावसात होती.
हा. Say boy, what to do?
मग आता काय?
तो एवढा रक्त काढून आलाय.
So tell me.
ए माझा phone.
हा.
I know that. No more any tree and uh, jungle.
मामा फॉरेनर झाला.
Only I am jungle में मंगल घुमिंग.
लाकडं घ्यायला आले ना तोड.
अरे काय आयशीच्या झाडाचे लाकडा तोडू. हाय जंगल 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 तरी दिसतंय.
तू बोलला लाकूड दे, त्यांनी आणलं वर, आता तोड.
आता हाय कुठे जंगल बे?
लाकूड तोड, लाकूड तोडायची गोष्ट.
हे काय हे ते थोडी लाकडं जमतात ह्याची.
मग तुला कोणती लाकडं पाहिजे?
Come with me.
मामा डोंगरावर येऊन इंग्लिश मॅन झाला.
मामा जंगलात येऊन बेअर ग्रिल्स झाला.
हे ते असतं नाही का मूवी मध्ये असं जाल बिछावलं.
काय रे?
अगर आपण खड्ड्यात पडलो तर काय करणार मामा?
हा कोणी ट्रॅप बीप लावला असेल मग.
मला वाचवशील?
नाही बाबा, मी मी वाचतो.
ए बाई काय मामा आहे.
रात्रीच यायचं इथे रात्री.
हा
मामा एका झाडाजवळ गेला आणि असं रश्शीने असं उलटा गेला असता.
कसं जाणार म्हणजे तुम्हाला
अरे ट्रॅप असं.
इथे सगळं काहीच नाही.
काहीच नाही रे.
मामा गवत तरी घेऊन जाऊया खालचे.
तिथे वर जाऊन बघूया ना तर परत जाऊया.
चला.
जा बघून ये काय आहे.
वर थोडी आहे ते, त्या साईडला झालं ते.
हा
घर तर दिसतच नाही आता आपलं.
वर पण नाही ते, त्या साईडला जाऊ आपण.
करवंद ही बघ, ती बघ दिसतायत. बघूया.
चल.
हा चल.
पिकली नाहीत पण,
नाही पिक नाही, पिकायला आले ती बघ, ती एवढ्यात नाही पिकत.
काहीतरी घेऊन जाऊया.
मग काढून नेऊया, बघू त्या लोकांनी बनवली चटणी तर बनवली.
ओके.
घरचे बोलतील एवढं
अबे
कशात घेणार
घेऊन.
अबे अबे दारू घेतल्यासारखी बेंच
कशात? <laughs> दारू पिल्यासारखा चालतंय.
हे बघ फुल
चालतो.
फुल
अरे you full, you want is full, कोंबडीचा फुल.
ए
ह्याच्यात जाऊन फोटो काढ बोले झाड कोकणात.
ह्याच्यात म्हणजे कशात?
रात
बोट चार इकडे आणि तिकडे एक बोट.
हे पिंक पिंक काय आहे ते?
हा, तेच ते करवंद.
ते जेवायच्या आधी श्लोक कोणता बोलतात?
हा, मना सज्जना भक्ती पंथेची जावे,
ए भाई, अरे
हा हा, समज इकडनं समज.
कधी कधी नाभितो. हा,
काय काय
ही बोर आहेत ना?
मना सज्जना भक्ती पंचेची,
मना सज्जन भक्ती. समज इकडे वाघ आला आणि आपल्याला बघून हे म्हणतो, हे बोलत आला म्हणा असं.
ए
भक्ती पंचेची जावे. आपण म्हणायचं रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण.
हे बोर आहेत ना?
करवंद आहेत, नॉनसेन्स ह्याच्या आयला.
एवढी आहे.
हा मग
दाखव दाखव.
मला सांगा.
जा, जल्दी बुला रही है तेरे को.
चला खाली आता.
डेड आहे, टॉपवर आलो एकदम. फक्त झाडांमुळे व्ह्यू दिसत नाही.
हा, प्लीज दिसत नाही. हा, हम्म, एकदम टॉपवर आलो.
झाड नसतं तर मस्त दिसलं असतं. एकदम टॉपवर आलोय.
एवढी झाडाची व्ह्यूच दिसत.
एक मी या गावचा आणि मीच पहिल्यांदा आलोय.
से
छे काय
म्हणजे से
चला खाली.
म्हणजे
म्हणजे असं सिनिक काय नाही, फक्त काय नॉर्मल हाय.
हा नॉर्मल.
ज्यांना हायकिंग करायची असेल ना ते आले चढले.
हो,
काटे आहेत सगळे.
काटे नहीं चुभते दिन ये रात.
ए काटे नहीं कटते.
हा, कटते. डिलीट. झाड नाही.
ए बंद कर बाबा, बंद कर, बंद बंद कर बाबा.
हा. अरे अरे वाय, अरे वाय, नाही करेगा वाय.
वा भाई,
अरे बंद कर, बंद कर, ए बंद कर, बंद कर, बंद कर.
ए काय को बंद करेल है बाय, इधर आके लपड़ा आ गई तो. कोण है?
टायमिंगला कॉल केला हिनी. थांबा, का आलं?
कोण है?
निर्जला निर्जलाला घेऊन गेलाय.
हा
झाड.
काय नीरजा, सेम गावालाच वाटतो यार.
बघ ना मग भेंडी.
अरे कुठल्या गावाला
ए बघ पप्पी सेशन.
अरे अरे
फिरत आहे.
पप्पी.
पप्पी
अरे
मामाने घेतली नीरजची पप्पी सड्यावर.
ए मामा तुझं तुझं
अरे माझा गळा दुखतोय.
जाऊ दे, गळा दुखतोय, गळा दुखतोय, जाऊ दे.
तुझं ते पडलं.
गमछा पडला.